ना प्रभाग क्रमांक तीन.
प्रभाग क्रमांक कारण चालू चालू केलं.
ए आकुडे रवी बाकुडे कर
अण्णा चालू झालं.
स्वागत तर कर त्यांचं सगळ्यांचं. काय विषय कमी डायरेक्ट बोलू का आता? उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो, वलवण आणि पांगोळीतील सर्व माझे सहकारी, प्रभाग क्रमांक तीन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं पाळेकर ताई आणि भारतीय जनता पक्षाकडनं लाडताई अशा पद्धतीनं उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. परंतु गावातील सर्वच सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मागच्या पंधरा दिवसापासून मी अरुण भाऊशी चर्चा करत होतो, नारायण भाऊशी पण चर्चा करत होतो की आपण वलवण गाव म्हणून एकत्रितपणानं आजपर्यंत राहिलात, प्रत्येकाच्या अडीअडचणी सुखादुःखात एकत्र राहिलात आणि गावामध्ये रोज एकमेकाच्या समोर तोंडाला तोंड पडत असताना किंवा आपण एकमेकाच्या भेटीगाठी होत असताना या राजकारणामुळे संघर्ष होऊ नये याकरता मी एक प्रस्ताव दिला होता की नारायण भाऊ हे आज माझ्या पक्षातले सिनियर व्यक्ती आहेत, तर त्यांना अडीच वर्षाकरता पहिली संधी मिळावी आणि त्यानंतरनं अरुण भाऊंच्या मिसेसला पुढच्या अडीच वर्षाकरता संधी मिळावी. तर त्यावरती सर्वच गावातील माझे सहकारी ज्यांनी दोन हजार चोवीसला विधानसभेच्या निवडणुकीत मलाही साथ दिली, अशा सगळ्या सहकाऱ्यांना देखील सांगितलं, त्यांना विश्वास पटला, त्यांनी त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा केली आणि आज त्यांनी एक ठाम भूमिका घेतली की पुढच्या अडीच वर्षानंतरनं अरुण भाऊच्या मिसेसला किंवा अरुण भाऊला तू नगरसेवक म्हणून पदावरती बसवायची जबाबदारी घेत असेल तर त्या प्रस्तावाला आम्ही होकार देतो. आणि त्या अनुषंगाने आज अरुण भाऊ लाड, नारायण भाऊ आणि सगळेच त्या भागातले माझे सहकारी या ठिकाणी येऊन निर्णयावरती आलेत की या पहिल्या टप्प्यामध्ये अडीच वर्षाकरता ताईचं नाव काय लक्ष्मीताई नारायण पाळेकर यांना अडीच वर्षाकरता संधी आणि त्यानंतर ताईचं नाव काय अश्विनीताई अरुण लाड यांना अडीच वर्षाकरता संधी देण्याची जबाबदारी मी या ठिकाणी घेतली आहे.
लक्ष्मीनारायण पाळे.
आणि त्यातून गावाचं गावपण, आपले एकमेकाची बांधिलकी किंवा आपले एकमेकाचे ऋणानुबंध हे जपण्याचं काम वलवणकरांनी केलेलं आहे. मी मनापासून त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. आणि उद्याच्या काळामध्ये वलवण गावाकरता तिथलं सभामंडप असेल, मारुतीचं मंदिर असेल किंवा तलावाचं काम असेल, हे काम पूर्ण करण्याची देखील मी जबाबदारी घेतलेली आहे. म्हणून आज या निर्णयावरती जे काही एकमत झाले त्या निर्णयाचं मी स्वागत करतो. तुम्हाला काय बोलायचं असेल तर तुम्ही बोला किंवा काय विचार तुम्ही अरुण भाऊला विचारणार. मला या दोघांनी सांगितले आम्हाला तुम्ही दिलेला प्रस्ताव मंजूर आहे, मान्य आहे, पण जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल, म्हणून मी जबाबदारी घेतो. आणि त्या पद्धतीने आता पुढे आलेले आहेत. माझ्या गावातली पण सगळी टीम आलेली आहे, गावातले माझे सहकारी आहेत, त्यांनी पण सगळ्यांनी सांगितलं.
ठीक आहे, तुम्हाला बाकी काय विचारायचं आहे?
बरं, एक एक आपलं एस सीचं पण सीट आहे आपलं, आपण एकत्रच आहे आपले.
थांबा, मी बोलतो नंतर नंतर बोलतो. हे झालं, हे झालं, हे झालं, हे झालं बोलतो. तुम्हाला बाकी काय बोल?
नाही, डन. तुमचं काय म्हणणं नाही ना?
नाही, सेम सेम.
ठीक.
बरोबर आहे ना?
तुम्हाला काय?